माणमध्ये जय होचा नारा. दहिवडी माण तालुक्यात विधानसभा निवडणुकीत पुन्हा जय होचा नारा गुंजला. आमदार जयकुमार गोरे यांना माण तालुक्याचे 42,025 चे मताधिक्य देत चौथ्यांदा त्यांना विधानसभेत पाठवले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रभाकर घारगे यांना 53,020 एवढी मते दिली. राष्ट्रवादीकडे मोठ्या नेत्यांची फौज असूनही त्यांना आपल्या गावातही लीड घेता आली नाही. तालुक्यातही पाचही जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादीच्या कोणत्याच नेत्याला आपापले गट राखता आले नाही. माण तालुक्यातील दहिवडीने 3000 पेक्षा जास्त तर एकट्या म्हसवडने 6000 पेक्षा जास्त मताधिक्य आमदार जयकुमार गोरे यांना दिले. पळशी, गोंदवले, बिदाल, आंधळी या मोठ्या गावांनाही आमदार गोरे यांना मताधिक्य दिले. जिल्हा परिषद गटनिहाय विचार करता एकट्या आंधळी गटाने 10,500चे मताधिक्य दिले. त्या खालोखाल बिदाल गटाने 9,500चे मताधिक्य दिले. त्यानंतर गोंदवले गटाने 6200चे मताधिक्य दिले. तसेच कुकुडवाड गटाने 4000 आणि माडी या गटाने 2700 मतांचे लीड दिले. एकूणच आमदार गोरे यांचे विरोधक प्रभाकर घारगे यांना कुठेही मताधिक्य मिळवता आले नाही. घारगे हे खटाव तालुक्यातील असल्याने त्यांची पूर्ण मदार ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची संघटना आणि माण तालुक्यातील मोठ्या नेत्यांवर होती. परंतु कोणालाच प्रभाव मतदारांवर पडला नसल्याचे मिळालेल्या मतदानातून समोर आले आहे.